गणेश कोंडाळकर, उद्योजक गणेश कोंडाळकर जिथं असतील त्यांनी आखाड्यामध्ये यावे, आपली कुस्ती पुकारली जात आहे.
कुस्तीचा सराव आहे का?
श्री गणेश कोंडाळकर,
पहिलवान धनराज भारत शिर्के जरा आत या तुम्ही. आहेत का धनराज भारत शिर्के? आत या.
श्री गणेश कोंडाळकर यांच्यातर्फे कुस्ती आहे. पैलवान नरेश शिंदे हात वर कर. पैलवान ओंकार नवगणे 7000 रुपयावर कुस्ती आहे. आम्ही सर कुस्ती करतो.
पहिलवान सचिन राजे माईकच्या मागे या. किरण भाऊ, काय दुर्बीण लावली होती का कुस्त्या लावायला? एवढ्या चांगल्या कुस्त्या भोर नगरीचा कष्टाचा पैसा कष्ट करणाऱ्या पोरांना जाणार. जरा गर्दी कमी करा पोलीस डिपार्टमेंट, जरा गर्दी कमी करा तिथली. जरा आतमध्ये गर्दी भरपूर झाल्या. हो, आतमध्ये पोरं लय आल्या. कुस्ती सुरुवात होत्या. या मैदानाची उत्कृष्ट कॉमेडी चालू आहे. का बघा, विकासाची वारी मान्य माझ्यासाठी रोज रुपये 2100 रुपये आलेला आहे. धन्यवाद.
पैलवान साईराज मळेकर, जय हनुमान तालीम भोर. पैलवान साईराज मळेकर, जय दुधाने नाम यांनी आखाड्यामध्ये आले.
2100 रुपये माझ्यासाठी
पैलवान
नितीन यांच्याकडे माझ्यासाठी 200 रुपये बक्षीस आलेला आहे. महिला सुद्धा मोठ्या संख्येने कुस्त्या बघत आहेत तिथं.
रोहन शेठ लेकावळे, रोहन शेठ लेकावळे यांनी आतमध्ये यावे कुस्ती लावण्यासाठी. रोहन शेठ लेकावळे यांनी आखाड्यामध्ये यावे. रोहन शेठ लेकावळे, रोहन शेठ लेकावळे यांनी आखाड्यामध्ये यावे आपली कुस्ती लावण्यासाठी. रोहन शेठ लेकावळे,
हो, पहिलवान धनराज भारत शिर्के आला का आपण? हे पहा जरा, ऐकता का आहे हलगीवाले?
रोहन शेठ लेकावळे यांनी आखाड्यामध्ये यावे. रोहन शेठ लेकावळे आपली कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये यावे. रोहन शेठ लेकावळे. ओंकार अंबादलवे यांच्यामध्ये ज्या कुस्ती आहे श्री रोहन शेठ लेकावळे यांच्यातर्फे पैलवान अमित तिलावरे.
सांगली पैलवान सागर भालेगरे शील 15,000 रुपयावर कुस्ती. आत्ता कुस्ती सुरू करा.
हे हरिगडे हो, या नगरीचा धनराज महाराज शिर्के 15 नोव्हेंबर 2022 रोजी हरिद्वार उत्तराखंड येथे झालेल्या ग्रँड प्रिक्स राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत 17 वर्षाखालील 45 किलो वजनी गटात सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला. 17 डिसेंबर 2022 रोजी रोहतक हरियाणा येथे झालेल्या 17 वर्षाखालील ग्रँड प्रिक्स राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत 45 किलो वजनी गटात सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला. फ्रान्स येथे झालेल्या जागतिक शालेय कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाली आहे 2022 ला. आतापर्यंत धनराजने राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत 4 सुवर्ण पदके आणि 1 कांस्य पदक मिळवलेला आहे. त्याचं टाळ्या वाजवून सर्वांनी कौतुक करायचं आहे सर्वांनी धनराजचा. गणेश दादा, धनराजसाठी पृथ्वीराज भैया यांच्या वतीनं 2000, या कमिटीचे अध्यक्ष गणेश पवार यांच्या वतीने 2000, नाना आवारे यांचे 1000, सचिन आनंद 1000 आणि समीर सागरे यांचे 1000 रुपये आलेला आहे. त्या मान्यवर मंडळीच्या हस्ते पहिलवान धनराज शिर्केचा सन्मान असते
श्री संतोष ढवळे, संतोष ढवळे यांनी आपली कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये यावे. संतोष ढवळे, श्री संतोष ढवळे यांनी आपली कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये यावे.
कुस्ती कमिटीचं खरंच कौतुक आहे.
श्री संतोष ढवळे,
संतोष ढवळे या.
श्री संतोष ढवळे यांनी आपली कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये यावे. रमेश काका या तुम्ही चला. हॅलो संतोष ढवळे.
साईराज मडेकर हातोरीकर आणि जय दुधाने साईराज मडेकरा जय हनुमान तालीम भोर नगरीचा पहिला हात वरती करे आणि जय दुधाने नाथ ही कुस्ती संतोष शेठ ढवळे यांच्या वतीनं कैलासवासी सुरेश रामचंद्र ढवळे यांच्या स्मरणात 11,000 रुपये नावाला लागत्या. विश्वजित चव्हाण यांचे 1000 रुपये चालू कुस्तीला. विकासाचे वारे नाना आवारे, गोरगरिबांचा कष्टकऱ्यांचा दीनदलितांचा आवाज म्हणजे नाना आवारे. आवारे साहेब जरा हात वरती करा की हो. खुदा भी आसमां से जब जमीन पर देखता होता आवारे साहेब, वो भी सोचता होता ये चीज किसने बनाई. आता आणि आता तो येतच नाही. शाबास, शाबास. त्या म्हैशीचे मालक आहेत, त्यांना माहित आहे तिचं गुण काय आहे ते, त्यामुळे घेऊ नका. हा मालक नसते ते ती इकडे तिकडे तयार पळायला असते. तिच्या पायाखाली ती लावली असते, काय माहित तुम्हाला माहित आहे. म्हैस का ठेवली आवारे साहेबांनी? हो, जरा ऐकता का आवारे साहेब? म्हैस का ठेवली? पहिला दुधात तयार होतो आणि दुधात भेसळपणा काय चालत नाही. आणि तुम्ही राज धावता, दूध का पाणी आणि पाणी का पाणी करता. आणि मगापासून तुम्ही लाखो गणेश जगताप, अक्षय शिंदे, आज चला. अनेक वर्ष आपल्या जोडीमध्ये उंचीवर येऊन थांबणारा पैलवान माऊली जमदाळे आज आलेला आहे. अनिकेत कांबळे भोर, कुंभार टेकडी आणि शाहरुख पठाण कुस्ती लागल्या. आणि चालू कुस्तीला 1000 रुपये पप्पू कंक यांच्या वतीनं. अशा कुस्त्या, ताण, भूक, पाणी सगळं हरवलेला प्रेक्षक नाही. लग्नात बासुंदीचं जेवण असतं तर आवारे साहेब 2 मिनिटं कोण थांबत नाही. इथं 4 वाजल्यापासून थांबलेले आहेत, रात्री 11ला 5 मिनिटं कमी आहे.
पैलवानांचं स्वागत यात्रा कमिटीच्या वतीने. आणि जास्ती वाजे वस्ताद यांचं तुम्ही अतिशय भोर गावाची शोभा वाढवली कॉमेंट्री करून, तुमचं सुद्धा यात्रा कमिटीच्या वतीने
धन्यवाद. मी ज्योतिराव वाजे सांगलीकर बोलतोय. धन्यवाद. आणि कुस्ती लागते रमेश डोले ओसवाल यांच्या वतीनं. ओसवाल साहेब, जरा हात वरती करा की हो.
पृथ्वीराज या चौक्यामध्ये आहे, सचिन हातसकर साहेब आहे, मान्य रामभाऊ साहेब आहे, विक्रम शेठ चव्हाण आहे तिथं, अनेक मंडळी आले का. यो माऊली रत्नाने हात वरती करा. राजू तोमर आर्मीचा पैलवान आहे तो, भारतीय सेना दलामध्ये आहे.
पंच फिरते राहा, आम्ही सगळे पंच फिरते राहा, एका जागा फिरू नका. आलेल्या पाहुण्या मंडळीला भोर तालुक्यात अस्सल हे आलेली मंडळी साधी सुधी मंडळी नाही.
ही कुस्ती जर बघली डावावर झाली,
आपल्या भोर तालुक्यामध्ये सुद्धा नामांकित नामांकित पैलवान गेले.
बगली डावावर जर कुस्ती झाली तर 15,000 रुपये एकासाठी. वारे नाना वारे, मनामनामध्ये सर्वांच्या हृदयामध्ये नाव असणारे नाना आवारे. मगाशी म्हणला आवारे साहेब, खुदा भी आसमां से जब जमीन पर देखता होता, वह भी सोचता होता ये चीज किसने बनाई. अशा कुस्त्या डोक्याला डोकं लागलेला आहे माऊली आणि राजू तोमर पैलवानचा. गणेश जगताप, आत्या गणेश जगताप आलाय का आपण? अण्णा भैया, आत्या कुस्ती लागणार आहे. कुणाकडं? माननीय पृथ्वीराज भैया थोटे, अगदी त्यांच्या घराण्याचा फार मोठा इतिहास. भोर वेल्हा मुळशी अक्षरशः खरोखर त्यांच्या घराण्यावर फार मोठं प्रेम करता. आणि त्याच घराण्यातले आमदार साहेबांचे सुपुत्र यांच्या वतीनं माझ्यासाठी 500 रुपये आलेला आहे. उत्कृष्ट कॉमेंट्री चालायच्या बद्दल. विश्वजित चव्हाण यांच्या वतीनं माझ्यासाठी 500, अभिजित शेळके साहेब यांच्या वतीनं माझ्यासाठी 500, असं 1000 रुपये माझ्यासाठी आलेला आहे. मी वाजे सर सांगलीकर बोलतोय. धन्यवाद. आणि बोलत होते. चला गणेश जगताप आत्या आणि हाला प्रकाश बनकर, ज्यानं सगळा सातारा वेढा केला होता. हात वरती कर प्रकाश बनकर. सदाशिवनगरचा पोरगा, 1987 सालचे महाराष्ट्र केसरी तानाजी बनकर यांचा पुतण्या आहे तो. अक्षय शिंदे आलेला आहे. गणेश आहे का? आते शैलेश शेळके आतला आत्या.
शेळके महाराष्ट्राला भूषण असणारी पोरा, वैभव असणारी पोरा, कब्जा घेतलेला आहे राजू तोमरला. वजन बघा राजू तोमर जरा आपल्या अंगावर बसला तर जीभ बाहेर निघाल.
पैलवान मनगटाला मनगट लावा.
ओय आडवा तेवढा
मैदान जबरदस्त मैदान आहे. भोरची रामभूमी,
कुस्ती पैलवान श्रीराम.
भोरची सुलतान म्हणजे लाल मातीतलं मैदान आहे. भोरचं साधं सुद्धा मैदान नाही. भोर तालुक्यातलं पुणे जिल्ह्यातलं एक नंबरचं मैदान ठरतंय. पैलवान मनगटाला मनगट लावा. पातळी पंच तुम्ही या कुस्तीला फीट करा.
आपटे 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 म्हणतात त्या नावावर आणि
मैदान हातात घ्या पैलवान मैदान एक नंबर कांबळेने.
हो अनिकेत कांबळे धारदार दे. अनिकेत कांबळे
याला म्हणतात मटणाची गदा आणि गावाची गदा, मानाची गदा होती अण्णा कुस्तीला.
15,000 रुपये. हा डाव केल्यानंतर 15,000 रुपये.
आणि कांबळेचा विजय झाला. भोरकरांनो टाळ्या वाजवा टाळ्या. आणि कांबळे रामाच्या पैशाचे पैशाचा पाऊस पैसे गोळा कर जरा, भोरकरांचे पैसे गोळा कर. पिंटू ढळे गवळ्यांचे आणि कांबळेंना 500 रुपयाचे इनाम आलेले आहे. सचिन तारवेंचे सुद्धा
जय श्रीराम.
झालेल्या कुस्तीला कांबळे या पैलवानाला श्रीराम गुजर यांच्याकडून 1000 रुपये बक्षीस.
नितीनाना नितीनाना
गणेश इलेक्ट्रिकलचे मालक गणेश गुजर यांच्याकडे 1000 रुपये बक्षीस.
गणेश जगताप पहिला पुकार, गणेश जगताप दुसरा पुकार. जरा आवाज करा मायकोने अजून याला, मायकोने जरा आवाज करा. आलो हा येणार आहे का गणेश जगताप? आपण नोंद द्यायचा. पाहुणे आपला प्रतिस्पर्धी पहिलवान हजर आहे का? शैलेश शेळके उपमहाराष्ट्र केसरी. अण्णा अशा कुस्त्या माऊली राजीव तोमर, राजीवजी कुस्ती कीजिए तो आला गणेश जगताप. भोरचं मैदान आणि या भोरच्या मैदानातला एक साक्ष असणारा पैलवान गणेश जगताप आत आलेला आहे. हात वरती करा जरा. पुणे महापौर केसरी आहे, राष्ट्रीय विजेता आहे, असा गणेश जगताप हात येतोय. आणि ही कुस्ती कैलासवासी लतीफ खान यांच्या स्मरणार्थ डॉक्टर इम्रान खान, खान हॉस्पिटल भोर. आणि कुस्ती सुरुवात होत्या.
डॉक्टर इम्रान खान
खान हॉस्पिटल यांच्या वतीनं 2 लाख रुपये मला कुस्ती लागत्या. अक्षय शिंदे हात वरती करा. बीडचा पहिला नाही, उप महाराष्ट्र केसरी आहे पंकज हरपुडेचा पट्टा येतो. आणि गणेश जगताप हात वरती करा. 1999 सालचे महाराष्ट्र केसरी अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका पवार यांचा पट्टा येतो. कुस्ती सुरुवात होत्या. आप्पा गणेश कांबळे, हॅलो आप्पा गणेश कांबळे, विशेष कौतुक तुमच्या राम लक्ष्मणाचं आहे बरं का. या सर्वांना एकत्र करण्याचं काम या दोन राम लक्ष्मणाच्या जोडीने केलेला. हात वरती करा जरा आप्पा, टाळ्या करा बाबासाहेब जरा.
आणि या सर्वांना साथ असणारे अध्यक्ष आमचे गणेश दादा, हात वरती करा गणेश दादा. हजारो रुपयाची उधळण देणारे, बक्षिसाची खैरात करणारे गणेश दादा अध्यक्ष आणि या सगळ्या पैलवानांच्या कुस्त्या ठरवणारे पैलवान किरण कांबळे. अनेक मंडळी आहेत तिथं या कुस्ती मैदानासाठी अहोरात्र परिश्रम घेणारे. गुलाब किवळे आहे, गुलाब किवळे कुठं आहे? हात वरती करा जरा. धन्यवाद. अमित सुर्वे कुठं आहे? अमित सुर्वे, धन्यवाद. रमेश झेलके कुठे आहे? रमेश झेलके, हात वरती करा रमेश झेलके, धन्यवाद. कृष्णा तामर सर, तामकर सर उपाध्यक्ष, सोमेश्वर कोपरे सर कुठं आहे? धन्यवाद. अमित कोटाळे कुठं आहे? अमित कोटाळे आणि आहे तिथे कॅशियर आहेत ते. संजय चोरगे आहे तिथे माझ्या समोर. तसेच तेजस गोडके आहे. तेजस गोडके कुठं आहे? धन्यवाद आहे. पप्पू सागळे कुठं आहे? पप्पू सागळे, पप्पू दादा. चिंतार विजय पिंटू ढवळे, तसेच अक्षय सागळे, अण्णा मागा, सुरज सुधर ओसवाल, तुषार भोकरे, विनू गिरे आणि अभि बेलके या मंडळींचा मनापासून स्वागत आहे, मनापासून. अशा कुस्त्या, असं मैदान. अध्यक्षा, सगळे पैलवान एक आलेले आहेत बरं का भोर नगरीला तुमच्या. तुफानी कुस्त्या, तुफानी मैदान. Back throw. हो, बॅक थ्रो डावावरती माऊली रल्लाळे विजय झाला. लिहूया पत्रकार मित्रा. आप्पा, तुमचा सन्मान घ्यायचा आहे. या गणेश कांबळे, चला पुढं. हे सगळं साधून आणणारे. कुस्ती सुरुवात होत्या. आवाडे साहेब कुठं आहे? म्हैस कुठं आहे? म्हैस आणणार आहे ना? त्यानंतर आणणार आहे. आणि सलामी दिली जात्या. प्रकाश बनकर, हात वरती करा. उपमहाराष्ट्र केसरी गंगाधर तालीम कोल्हापूर. शैलेश शेख, हात वरती करा.
रामबाबा नाना त्या दळवी साहेबांचा आणि गणेश कांबळेचा सत्कार घ्या. चला गणेश कांबळे या पुढे जरा. गणेश कांबळे खरोखर अनेक महिने आधी 6-6 महिने अगोदर मला फोन आहे. आमचे पृथ्वीराज दादा मागे आहेत, भैया आमच्या मागे आहे, संग्राम दादा चोपटे आहेत, रामबाबा आहे, सचिन हरमसकर साहेब आहे, सोनवणे दादा आहे, अनेक मंडळी आहे. आणि अध्यक्ष साहेब आहे स्वतः गणेश बुवा, किरण भाऊ आहे, किरण भाऊ, अशा कार्यकर्तृत्व करणाऱ्या दोन सन्मानाचे कर्तृत्व भोरकरांचा राजाभाऊ योगेश अप्पादळी या की पुढे जरा या प्रसिद्ध पराळ टाळ्या करा जरा त्यांच्यासाठी जरा. गणेश कांबळे धन्यवाद. योगेश अप्पादळी नुसतं कुस्त्या लावल्या नाही, स्वतःच्या घरात एक पैलवान केलेला आहे आप्पा दळवी यांनी. नुसत्या कुस्त्या नाही असे खजिनदार आप्पा दळवी. माझ्यासाठी कॉमेंट्री चालायच्या बघा. नितीन दळवी यांच्या वतीनं 200 रुपये बक्षीस आलेला आहे, धन्यवाद. आणि हा आला पृथ्वीराज मोहोळ. टाळ्या तर करा की जरा, पुण्याचं पोरगा धुळा गाजवला धुळा. राजाभाऊ मोहोळ आत या जरा. राजाभाऊ मोहोळ पृथ्वीराजचे पिताश्री, पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा, असा कर्तृत्ववान पुत्र तयार करणारे राजाभाऊ मोहोळ कुठे जरा पुढे यावं, पुढे या. अनेकांची प्रेरणा, अनेकांचा आशाचा. नाना आवारे यांच्या वतीनं 1000 रुपये माझ्यासाठी आलेला आहे. उत्कृष्ट कॉमेंट्री झालाय त्याबद्दल धन्यवाद. आवारे साहेब, आवारे साहेब, आता थोडा मोठा तास जाणार आहे सगळं. एक हे खरोखर तुमच्या भोरकरांचं प्रेम आहे. बांगडी मारून त्याला 500 रुपये. चला आता, चला विकास पुढे चाल, पृथ्वीराज पुढे चाल.
अध्यक्ष गणेश पवार, इकडे लक्ष देता का जरा? तो वरचा पोरगा आहे ना, बीड जिल्हा अत्यंत दुष्काळी भाग, महाराष्ट्रातल्या सगळ्या ऊसतोड्या तिथनं तोड्या येत्या. त्या जिल्ह्याला गदेसाठी हात घालणारा असा हा अक्षय शिंदेने कब्जा घेतलेला आहे खालच्या गणेश जगतापवरती. खालचा कुरडूचा पोरगा आहे तो, सोलापूर जिल्ह्यातला. किरण भाऊ, किरण भाऊ, कुस्ती चालू करा की दोन कुस्त्या चालू दे. माणसं जागा सोडाय तयार नाही. हजारो प्रेक्षक याला म्हणतात. आणि हसते हसते म्हैस कुणाला जाणार, म्हैस जाणार आता कुणाला तर कुणाच्या दावणीला बांधणार आहे साहेब? म्हैस फेसला होणार आहे दोन्ही पैलवानाच्या हस्ते. हो, टाळ्या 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 टाळ्या. हो, शिट्ट्या मारणारे शबा समोर हस्ते नावावरती आवाज. हा प्रकाश बरकर उपमहाराष्ट्र केसरी तुमच्या म्हशीचा मानकरी झालेला आहे. हो, हे पहा सिकंदर, त्या उंची ठाण्याला कुस्ती होती पहिल्या वर्षी, तर ऐकता का, 5,000ला कुस्ती लागली आणि दुसऱ्या वर्षी सगळ्या जोड्या महाराष्ट्रातल्या तोडल्या आणि तिसऱ्या वर्षी सगळ्या भारतात हात घातलेला पहिला सिकंदर. जर हात वरती टाळ्या करा सिकंदर शेखला जरा. मी पाहिलेला सिकंदर, मी पाहिलेला सिकंदर. आणि माऊली कोकाटे पुणे जिल्ह्याचा शास्तार आणि वैभव असणारा पोरगा, जरा टाळ्या करा की पुणे करते सगळे जरा. हा तर तिकडे माऊली सराटीचा पोरगा, इंदापूर जवळ अण्णा, बरोबर का? घरानं सगळ्या पहिलवानकीचा त्यातला पोरगा पृथ्वीराज. हा तर महाराष्ट्र केसरी, अनेकांच्या तोंडामध्ये बोट घालायला लावलेल्या पोरानं सातारच्या देशाला.
काय म्हणता? सिकंदरनं कशावर मारली तर? एक लगेच मारली तर नितीन दळवे यांच्या वतीने 1000 रुपये. भारताचे महाराष्ट्राचे पैलवान आहेत. पृथ्वीराज जरा पुढे, पृथ्वीराज जरा पुढे, ए पृथ्वीराज जरा इकडे.